हॅलो मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Smart PreSchool Education या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आणि खूप दिवसानंतरही असं म्हणायला हरकत नाही. मध्ये माझे व्हिडिओ काही कारणास्तव येऊ शकले नाही, त्याबद्दल मी तुमची माफी मागते. तर पाहूया आजचा महत्त्वाचा विषय. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ह्या दिवसरात्र काम करत असतात, परंतु त्यांना मानधन आणि प्रोत्साहन भत्ता हा खूप महत्त्वाचा विषय आहे. प्रोत्साहन भत्ता सध्या सर्व अंगणवाडी ताई म्हणजे सेविकाताई आणि मदतनीस ताई यांना पडत आहे, ते त्यांच्या पोषण ट्रॅकरच्या कामानुसार. तर ज्या ताईंचे शंभर टक्के काम असेल त्यांना दोन हजार रुपये सेविकाताईंना, मदतनीसला हजार रुपये. ज्या ताईचे नऊ मार्क्स असतील तिला सेविकाताईला अठराशे आणि मदतनीस ताईला नऊशे रुपये. तसेच ज्या सेविकाताईला आठ पॉईंट पडले म्हणजे आठ मार्क्स आहेत त्या सेविकाताईला सोळाशे रुपये आणि मदतनीस ताईला आठशे रुपये याप्रमाणे. आणि ज्या सेविकाताईला सात मार्क्स आहे तिला चौदाशे रुपये आणि मदतनीस ताईला सातशे रुपये असे प्रोत्साहन भत्ता भराभर भराभर येत आहे. जो दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासूनचा प्रोत्साहन भत्ता आपला संग्रही होता शासनाकडे, तो आता पटापट पडायला सुरुवात झालेली आहे. परंतु सर्वच सेविका आणि मदतनीस ताईंना सरसकट हा भत्ता पडत नाही, तर त्यांच्या कामानुसार आणि मार्क्सनुसार तो प्रोत्साहन भत्ता येत आहे. तर असो, तो तर मिळतच आहे, परंतु ज्या सेविकाताई आणि मदतनीसताई यांना अजूनपर्यंत प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाही, त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही, त्या ताईंनी काय करायचं आहे, तर जे दहा निकष शासनाने ठरवून दिलेले आहे सुधारित, त्या निकषाप्रमाणे त्या दहा निकषाप्रमाणे तुम्हाला तुम्ही काम करायचं आहे सेविका आणि मदतनीसताई यांनी. मदतनीसताई यांनी साडेनऊ वाजता अंगणवाडी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही ओपन करायचे आहे आणि सेविकाताईंनी बाकी जे सर्व पोषण ट्रॅकरचं काम आहे ते बाकी सेविकाताईंनी भरायचं आहे. तर तुम्हा दोघींना पण प्रोत्साहन भत्ता नक्की येणार. आता बऱ्याच ताईंना माहीत नसेल की ते दहा निकष कोणते, तर शंभर टक्के तुम्हाला प्रोत्साहन भत्ता येण्याकरिता तुम्हाला या चॅनलवर आधी अपलोड केलेला व्हिडिओ पात्रता आणि निकष यासंबंधीचा तो व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, त्याप्रमाणे काम करायचं आहे, म्हणजे तुम्हाला शंभर टक्के प्रोत्साहन भत्ता येणार. आणि मैत्रिणींनो, आत्ता राहिला विषय नोव्हेंबरच्या मानधनाचा, तर तो कधी येणार हे आपण पुढे बघूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
मैत्रिणींनो, तुमच्या नोव्हेंबर महिन्याच्या मानधनासाठी तुमच्यासमोर प्रस्तुत आहे नवीन शासनाचा जी आर. जी आर आहे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा आणि या जी आरनुसार तुम्हाला अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीसताई यांना मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबत हा जी आर सरकारने पारित केलेला आहे. व्हिडिओ जास्त लांब होणार नाही या अनुषंगाने मी तुम्हाला महत्त्वाच्या ठळक माहिती या जी आरमधील मी तुम्हाला ठळक माहिती सांगते की या शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्या माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस महिन्याच्या मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता या विवरणपत्रामधील एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट बहात्तर कोटी एवढा अतिरिक्त राज्य हिश्श्याचा आवश्यक निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्याकरिता हा जी आर पारित झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता की या जी आरनुसार तुमचे नोव्हेंबर महिन्याचे लवकरच मानधन आणि प्रोत्साहन भत्ता दोन्हीही तुमच्या अकाउंटवर जमा होणार आहे. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती, तुमच्यासाठी आनंदाची माहिती. तर आता असेच नवनवीन माहिती तुम्हाला सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या तीन दिवशी मिळत राहील मैत्रिणींनो. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या तीन दिवशी संध्याकाळी सात वाजता व्हिडिओ येणार, तर तुम्ही सात वाजताचा अलार्म लावून ठेवा, म्हणजे तुमची माहिती चुकणार नाही. तर मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि शिकत राहा. आणि हो, तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.